श्री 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 सद्गुरू पारवडेश्वर महाराजजी संप्रदाय गोवाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या नाथ पुरस्कारांची घोषणा ट्रस्टचे समन्वयक बाळासाहेब आमराळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. विश्वशांतीदूत श्री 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 सद्गुरू भाऊ महाराजजी यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीपादजी नाईक, माजी आमदार उल्हास पवार, आमदार रवींद्र धंगेकर, दीपक पायगुडे, पांडुरंग सांडभोर, मोहन वर्दे, कैलास महाले, ललितजी गांधी, अश्विनी कदम, प्राजक्ता गायकवाड, शंकरभाऊ मांडेकर, ललित जैन आदी उपस्थित राहणार आहेत.
मी बाळासाहेब आमराळे, श्री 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 सद्गुरू पारवडेश्वर महाराज ट्रस्ट, गोवा आणि पुणे. चोवीसावा नाथ पुरस्कार पुणे या ठिकाणी एकवीस तारखेला होत आहे. या पुरस्काराचा महात्मा म्हणजे गेल्या चोवीस वर्षापासून हा पुरस्कार आजपर्यंत होत आलेला आहे. मूळ हा हा ट्रस्ट गोव्याचा आहे आणि पुरस्कारमध्ये पुणे शहरातील, जिल्ह्यातील अत्यंत नामवंत लोकांना आजपर्यंत चोवीस तेवीस वर्षात पुरस्कार दिला आणि ह्या वेळेच्या चोवीस तारखे चोवीस वर्षामध्ये जे पुरस्कार आम्ही देत आहोत त्या पुरस्कारामध्ये मच्छिंद्रनाथ पुरस्कार कृष्णकुमार गोयल, गोरक्षनाथ पुरस्कार ए एल देशमुख साहेब, त्यानंतर जालिंदर पुरस्कार ह ब प माऊली टाकळकर, कानिफनाथ पुरस्कार संजय परदेशी शिल्पकार, त्याचप्रमाणे जितेंद्र बु भुरुक गायक आणि गिनीज बुक रेकॉर्ड, त्यानंतर अरुण निमन मराठा एंटरप्रेनर्स असोसिएशन आणि बांधकाम व्यावसायिक, गहिनीनाथ पुरस्कार नवनाथ महाराज निमन, अनाथांचा मायबाप असणारी ही संस्था आहे. त्यानंतर नागनाथ पुरस्कार उमेश महाडिक सामाजिक कार्यकर्ते, सरपटीनाथ पुरस्कार हा झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशन नरे आंबे या या ठिकाणी मोठं काम करते त्यांना आहे. त्याचप्रमाणे प्रमिलाताई गायकवाड राजमाता पुरस्कार यांना दिले, राष्ट्रपती पुरस्कार विजेते आणि सेक्रेटरी अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदचे त्या सेक्रेटरी आहेत. त्याचप्रमाणे शौर्य पुरस्कार हा श्रीयुत संजय नाईक यांना दिलेले, हे छत्रपती अवॉर्डच्यापर्यंत गेलेले शिक्षक आहेत. अतिशय शेकडो क्रीडापटू त्यांनी आजपर्यंत घडवलेले आहेत.